Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा सांगली. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
हिंगणगावात अग्रणी नदीत वाहून जात असताना आई व मुलाला वाचविण्यात यश. पुराच्या पाण्यात वाहून जाणारी महिला गंभीर जखमी. kavathemahankal तालुक्यातील हिंगणगाव येथील अग्रणी नदीच्या पुलावरून मोटरसायकलवरून पुराच्या पाण्यात पडून वाहून जात असताना kavathemahankal नगरपंचायतीच्या आरोग्य विभागाच्या दोन कर्मचाऱ्यांनी तत्काळ तत्परता दाखवत आई व मुलाला वाचविण्यात यश आले. विजय अप्पासो माळी वय अठ्ठावीस, शोभा अप्पासो माळी वय पन्नास, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली अशी दोघांची नावे आहेत. तर नदीत पडून वाहून जात असताना शोभा माळी या गंभीर जखमी झालेल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विजय माळी हे सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास आपली बजाज प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक एम एच चौदा चौदा झिरो तीन घेऊन खंडेराजुरी गावातून kavathemahankal शहराकडे त्यांच्या नातेवाईकांना पाहण्यासाठी दवाखान्यात येत होते. यावेळी हिंगणगाव येथील अग्रणी नदीच्या पुलावर मधोमध आलेले असताना नदीतील पाण्याचा वेग जास्त असल्याने मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्याने विजय माळी व त्यांच्या आई शोभा माळी हे दोघेजण मोटरसायकलसह नदीच्या प्रवाहात पडले. यावेळी विजय माळी व शोभा माळी वाहून जात आहेत हे समजल्यानंतर त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित असलेले kavathemahankal नगरपंचायतीचे आरोग्य विभागाचे कर्मचारी गोविंद तोरवे व विनायक कांबळे यांनी तातडीने नदीच्या प्रवाहात उडी घेऊन विजय माळी व शोभा माळी या दोघांना वाचविले. दोघेजण बुडून ब- जात आहेत समजल्यानंतर तातडीने हालचाल केल्यामुळे आई व मुलाला वाचविण्यात नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना यश आले. यावेळी नदीच्या प्रवाहात पडल्याने शोभा माळी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली असून शोभा माळी यांच्यावर kavathemahankal येथील रुग्णालयात उपचार करण्यात आले. शोभा माळी यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. थरारक प्रसंगानंतर घडलेली घटना विजय माळी व नगरपंचायतीचे आरोग्य विभागाचे कर्मचारी विनायक कांबळे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
बरं.
माझं नाव विजय आप्पा सुमारे, खंडेराजुरी ते कवठे महांकाळमध्ये येत आहो नातेवाईकांना बघायला. ते नदीवर आल्यावर आमचे डोळे एकदम झाकले आणि गाडी तोल गेला गाडीचा एकदम. ते आम्ही माझ्याकडे पडलो त्यात.
बर.
आणि पळत जरा पळत वर गेला तर टेक लागलं, टेकावर मी उभारलो, यांना हुडकलो. यांना हुडकताना यांनी मला दिसली.
हं.
तिथं मी पोहत जाऊन यांना कडेला घेतले.
डोक्याला लागले त्यांना?
हां, डोक्याला लागले.
नमस्कार, मी विनायक कांबळे व हे गोविंद रामचंद्र तोळवे इथं व्यव आपत्ती व्यवस्थापनसाठी अ, उभा होतो. त्यावेळेस अकराच्या दरम्यान एक महिला व एक युवक इथं पुराच्या पाण्यातून अ, म- उडी प- गाडी घसरून पडले. त्यानंतर आम्ही इकडं बाजूने जाऊन त्यांना पुढे दोनशे मीटर अंतरावर त्यांना अ, आम्ही अ, बाहेर काढलं व त्यांना वाचवण्यात अ, आम्ही वाचवलं.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.